नमस्कार, मी दिया झाटे. ठाणे जीवनदीप वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे.
जीवनदीप महाविद्यालयात दरवर्षी संस्थेचे अध्यक्ष श्री रवींद्र घोडविंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रम राबविण्यात येतात. याचाच एक भाग म्हणून आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ग्रंथालयशास्त्राचे जनक डॉक्टर एस आर रंगनाथन यांची जयंती व राष्ट्रीय ग्रंथपाल साजरा करण्यात आला. या दिनानिमित्ताने डॉक्टर रंगनाथन यांच्या प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम महाविद्यालयाचे संचालक श्री प्रशांत घोडविंदे, महाविद्यालयाचे उपप्राचार्य नरेंद्र सोष्टे, ग्रंथपाल प्राध्यापक राजाराम कापडी, सोष्टे मॅडम, सासे मॅडम, कर्मचारी, विद्यार्थी यांच्या समवेत संपन्न झाला. तसेच या निमित्ताने जीवनदीप महाविद्यालय ग्रंथालय विभागाने सुरू केलेल्या ब्लॉगद्वारे डॉक्टर रंगनाथन जयंतीनिमित्ताने विशेष लेख आणि त्यांची ग्रंथसंपदा ब्लॉगद्वारे उपलब्ध करून देण्यात आली. कॅमेरामन भूषण मिरकुटेसह मी मोहिनी मोकाशी, जीवनदीप वार्ता.
आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत रहा ठाणे जीवनदीप वार्ता.